पुढची बातमी पाहूयात. मराठवाड्यामध्ये पावसानं मोठी उघडीप दिल्यानं शेतकरी संकटात सापडलाय. महागडी बी बियाणं वापरून केलेल्या पेरण्या धोक्यात आल्यात. जून महिन्याच्या तीस दिवसांपैकी केवळ अकरा दिवसच पाऊस पडल्याची नोंद झाली आहे. त्यामुळे डोळ्यांसमोर अंकुरलेलं पीक करपताना बघण्याची दुर्दैवी वेळ या शेतकऱ्यांवरती आलेली आहे. पाहूयात या संदर्भामधला जय महाराष्ट्राचा एक्सक्लुझिव्ह रिपोर्ट.
मराठवाड्यात यंदा पाऊस चांगला पडणार असा अंदाज हवामान खात्याने वर्तवला होता. त्यानुसार वेळेच्या पूर्वीच मान्सून दाखलही झाला. खरीप हंगाम जायला नको असा विचार करून शेतकऱ्यांनी पेरण्या केल्या. त्यानंतर राज्यातल्या काही भागात धुमाकूळ घालणाऱ्या पावसाने मराठवाड्याकडे मात्र पाठ फिरवली. त्यामुळे उमललेली रोपं डोळ्यासमोर करपतायत आणि शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट घोंगावतंय.
पंधरा दिवसापासून पाऊस पडलेला नाही, त्याच्यामुळं आमचे पिकाचे नुकसान होऊ राहिली, पिकाची वाढ खुटली आहे. आता पिकाला पाऊस पडणं हे गरजेचं होतं, पण काय करावं ते शात सात पाऊस पडायला तयार नाही आणि पिकाचे भरपूर नुकसान व्हायला लागली. दुबार पेरणीचे संकट आमच्यावर आलेले आहेत. आता दुबार पेरणी करायची म्हणलं तर बँके एक तर कर्ज देत नाही. आम्ही सावकाराकडून पैसे घेऊन कसंतरी शेतीचे आतापर्यंत शेती केली. आता इथून पुढे दुबार पेरणी करायची म्हणलं तर आता सावकाराकडून डबल पैसे घ्यायचे, सोनं नाणं विकून आम्ही आता शेती केली. आता काय करावं असं ते लक्षात येईना. आता शेतकऱ्यांनी काय करावं, शेतकऱ्याला आत्महत्येशिवाय पर्याय राहिलेला नाही आहे.
बहुतांश शेतकऱ्यांची हीच अवस्था आहे. कोणी पदरमोड करून पेरण्या केल्यात, कोणी बायकोचं सोनं गहाण ठेवलंय, तर कोणी सावकाराकडून कर्ज काढलं. पण सगळं मातीमोल होण्याची भीती आता शेतकऱ्यांना आहे. मराठवाड्यातील आठही जिल्ह्यात सर्वसाधारण चोवीस लाख पंचेचाळीस हजार नऊशे एकोणपन्नास हेक्टरवर म्हणजे जवळपास एकोणपन्नास पूर्णांक एकोणीस टक्के क्षेत्रावर खरीपाची पेरणी आटोपली आहे. त्यापैकी धाराशिव जिल्ह्यात पंच्याहत्तर पूर्णांक अठ्ठावीस टक्के, नांदेड जिल्ह्यात पासष्ट पूर्णांक बहात्तर टक्के, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात साठ पूर्णांक ब्याण्णव टक्के, परभणी जिल्ह्यात सत्तर पूर्णांक तेहतीस टक्के, पण परभणीत तीस टक्के दुबार पेरणी देखील झाली आहे. जालना जिल्ह्यात एकोणपन्नास पूर्णांक छत्तीस टक्के, बीडमध्ये पन्नास पूर्णांक बहात्तर टक्के, हिंगोली जिल्ह्यात सत्तर टक्के, तर लातूर जिल्ह्यात पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के. मराठवाड्यात कपाशी, तूर, सोयाबीन, उडीद, मूग, मका या पिकांचा सर्वाधिक पेरा आहे. पेरणी करून जवळपास पंधरा दिवस झाले, पण पावसाने अजूनही पाठ फिरवली आहे. त्यामुळे पदरमोड करून पेरलेलं बियाणं मातीमोल होण्याच्या मार्गावर आहे.
मागील पंधरा दिवसापूर्वी बऱ्यापैकी रिमझिम पाऊस झाला होता आणि पेरण्या भरपूर लोकांनी, शेतकऱ्यांनी केली. पण आज पंधरा वीस दिवस झाले पावसाने पाठ फिरवली आणि सध्या दुबार पेरणी संकट आमच्यावर व शेतकऱ्यावर आलेलं आहे. तरी शासनानं आम्हाला दुबार पेरणी संकट काही ते आर्थिक मदत करावी ही आमची विनंती आहे.
शेतकऱ्याच्या आर्थिक अडचणीसंदर्भात यावर्षी दुबार पेरणीने बळीराजा खूपच त्रस्त आहे आणि या त्रस्तपणाला अशी एक अडचण झाली सा शेतकऱ्याची की एक तर सरकार म्हणलं होतं पीक कर्ज माफ करू, ते पण नाही केलं. नवीन कर्ज बँकांनी देण्यात टाळटाळ केली आणि आता जे हे पीक आलेलं आहे तर याचे दुबार पेरणीचं संकट आलेलं आहे, तरी शासनाने याची दखल घ्यावं आणि शेतकऱ्याचा एकदा सर्वे तलाट्याकडून पंचनामे करून फेर काहीतरी अनुदान देण्याची प्रयत्न करावे.
जमिनीतली उरली सुरली ओल सुद्धा ओसरत चालली आहे. दुबार पेरणीचं संकट डोक्यावर आहे. त्यामुळे शेतकरी आता आर्थिक विवंचनेत सापडलाय आणि त्याला अपेक्षा आहे ती म्हणजे सरकारी मदतीची.
सध्या मराठवाड्यामध्ये जर पाहायला गेलं तर मागील पंधरा दिवसापासून पावसाने दांडी मारली आहे. त्यामुळे आता मराठवाड्यातील शेतकऱ्यांवरती दुबार पेरणीची वेळ आलेली आहे. शेतकऱ्यांनी तूर, मका, कपाशी, सोयाबीन या पिकांची रिमझिम पावसावरती पेरणी केली, मात्र आता ते पिके उगून आले, परंतु आता त्या पिकांची वाढ देखील खुडली आहे. तर अनेक पिके जे आहेत ते आता पावसाअभावी माना टाकत आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांवरती पुन्हा एकदा दुबारा पेरणीचं संकट ओढवलेलं आहे. त्यामुळे आता राज्य सरकारने तात्काळ या शेतकऱ्यांना दुबार पेरणीसाठी आर्थिक मदत करावी अशीच मागणी शेतकरी वर्ग करताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता मुख्यमंत्री असतील किंवा कृषी मंत्री असतील यांनी तात्काळ या गोष्टीकडे लक्ष देऊन शेतकऱ्याला आर्थिक मदत द्या देणार का या गोष्टीकडे सर्वांचं लक्ष लागणार आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, जय महाराष्ट्र.